नमस्कार, AROGYA VARTA MARATHI या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण टिनोस्पॅरा कॉर्डिओफोलिया म्हणजेच गुळवेल या वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत. गुळवेल ही वनस्पती सर्व रोगावर अगदी रामबाण उपाय असते, परंतु या वनस्पतीचा कशाबरोबर वापर करायचा आणि कोणत्या रोगामध्ये याचा कसा फायदा करून घ्यायचा ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गुळवेल ही वनस्पती अनेक रोगांचा नाश करते. हे सत्व शक्तिवर्धक आहे. गुळवेल हे एक पाचक टॉनिक आहे. ही वनस्पती तुरट, बलकर, वीर्यवान, शक्तिवर्धक आणि त्रिदोषनाशक आहे. म्हणून कोणत्याही आजारामध्ये आपण या गुळवेलचा वापर करू शकतो. आपल्याला जर वाताचा त्रास असेल तर ही गुळवेल आपण तुपाबरोबर मिक्स करून जर घेतली तर त्यामध्ये आपल्याला खूप लाभ मिळतो. त्याचबरोबर आमवात असेल तर गुळवेल आणि सुंठ या दोन्हीचं समप्रमाणामध्ये मिश्रण घेऊन तुम्ही आमवातापासून आपली सुटका करू शकता. या वनस्पतीमध्ये कडू, तिखट, मधुर आणि तुरट असे चार रस आहेत. ही वनस्पती आपल्या शरीरामधील रक्तदोष, सूज आणि दाह ही कमी करणारी आहे. कोणत्याही प्रकारच्या तापावर ही औषधी अगदी रामबाण असा उपयोग आपल्याला देत असते. तसेच ही जी गुळवेल आहे ही गुळवेल खडी साखरेबरोबर घेतल्यास आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या पित्ताचा नाश होतो. स्तनपान करणाऱ्या ज्या माता आहेत त्यांना जर या गुळवेलीच्या काढ्यामध्ये दूध टाकून पिण्यास दिलं तर त्यांना त्यांच्या स्तनामध्ये दूध निर्माण होते. ज्यांचे अकाली केस पांढरे होत आहेत अशा व्यक्तींनी गुळवेलीचा काढा दररोज घेतला पाहिजे. तर अशा पद्धतीने या गुळवेल या औषधी वनस्पतीचे भरपूर असे फायदे आहेत. माहिती आवडली असेल तर AROGYA VARTA MARATHI या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.